महाराष्ट्राच्या राजकारणात काही घटना वरकरणी लहान वाटतात, पण त्यामागे जे राजकीय गणित लपलेलं असतं ते पुढचं चित्रच बदलून टाकतं. गेल्या काही दिवसात बीड जिल्ह्यात घडलेली एक अशीच हालचाल चर्चेत आहे आणि ती म्हणजे माजी मंत्री बदामराव पंडित यांचा भाजपामध्ये प्रवेश. हा फक्त एक प्रवेश नाही, तर या एकाच चालीनं बीडच्या, विशेषतः गेवराईच्या राजकारणात एक नवीन समीकरण तयार केलंय. पंकजा मुंडे, अजित पवार, धनंजय मुंडे, विजयसिंह पंडित ही सगळी नावं एका नाट्यमंचावर पुन्हा एकदा भिडताना दिसतायत. मग हा पक्षप्रवेश खरंच एक साधा निर्णय आहे का, की महाराष्ट्राच्या सत्ता समीकरणात पुढचा मोठा टर्निंग पॉइंट बनू शकतो? जाणून घेऊयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. म्हणजे बघा, बीड जिल्ह्याचं राजकारण म्हणजे एक रंगमंच. इथं सत्ता बदलते पण खेळाडू तेच राहतात. कधी नातेवाईक एकमेकांविरुद्ध उभे ठाकतात तर कधी जुने प्रतिस्पर्धी नव्या समीकरणात एकत्र येतात. असाच एक खेळ पुन्हा सुरू झालाय गेवराई तालुक्यात, जिथं काका विरुद्ध पुतण्या हा जुना संघर्ष पुन्हा पेटलाय. या सगळ्याचा केंद्रबिंदू आहे बदामराव पंडितांचा भाजप प्रवेश. मात्र हा फक्त एक साधा पक्ष प्रवेश नाही, तर तो बीड जिल्ह्यातील सत्तेच्या नकाशावर मोठा बदल घडवणारा ठरू शकतो. बीड जिल्ह्याचं राजकारण म्हणजे कायम सत्तेच्या आणि सन्मानाच्या संघर्षाचं मैदान. या जिल्ह्यात मुंडे घराण्याची पकड अनेक वर्षांपासून मजबूत आहे, पण गेल्या काही वर्षात परिस्थिती बदलली. अजित पवार आणि धनंजय मुंडे यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसनं बीडमध्ये आपलं वर्चस्व वाढवलं आणि भाजपाची पकड हळूहळू सैल होताना दिसली. अशा वेळी पंकजा मुंडे यांच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण होत होतं. त्या साईडलाईन होत आहेत का, त्यांना बाजूला केलं जातंय का, अशा चर्चा सुरू होत्या. पण आता बदामराव पंडित यांच्या पक्षप्रवेशानं पंकजा मुंडे यांनी दाखवून दिलंय की त्या अजूनही बीडच्या राजकारणातील कॅप्टन आहेत. बदामराव पंडित हे नाव गेवराई तालुक्यात नवं नाही. एकेकाळी ते अपक्ष म्हणून दोनदा निवडून आले, नंतर राष्ट्रवादीच्या तिकिटावर आमदार झाले. पण दोन हजार चोवीस मध्ये त्यांनी उद्धव ठाकरे गटाच्या तिकिटावर निवडणूक लढवली आणि आपल्या पुतण्याकडून म्हणजेच विजयसिंह पंडित यांच्याकडून बेचाळीस हजार मतांनी पराभव स्वीकारला. म्हणजे घराण्यातला संघर्ष जुना आहे, पण आता तो नव्या स्वरूपात परत पेटतोय. कारण बदामराव पंडित आता भाजपामध्ये आलेत आणि विजयसिंह अजूनही राष्ट्रवादीच्या अजित पवार गटात आहेत. म्हणजे पुन्हा एकदा काका विरुद्ध पुतण्या अशी थेट लढत रंगण्याची चिन्ह आहेत.
या पक्षप्रवेशाची टायमिंग सुद्धा महत्वाची आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद अशा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत आहेत. या निवडणुका म्हणजेच बीड सारख्या जिल्ह्यातील सत्तेची खरी कसोटी. पंकजा मुंडे यांनी गेल्या निवडणुकीत ज्या पद्धतीनं स्थानिक पातळीवर समीकरणं जुळवली त्यात बदामराव पंडित यांच्या गटानं त्यांना मोठी मदत केली होती. आता ते अधिकृतपणे भाजपामध्ये आल्यामुळे ती ताकद पुन्हा एकदा पंकजा मुंडे यांच्या हातात आली आहे. राजकीय पातळीवर पाहिलं तर या प्रवेशामागे केवळ स्थानिक नव्हे तर राज्यस्तरीय संदेश दडलेला आहे. गेल्या काही महिन्यात पंकजा मुंडे थोड्याशा शांत होत्या, केंद्रात स्थान मिळालं नाही, बीडमध्ये प्रभाव कमी होत चालला होता. पण बदामराव पंडितांच्या प्रवेशानं त्यांनी दाखवून दिलं की त्या अजूनही मैदानात आहेत आणि गेम प्लॅनर म्हणून काम करतायत. याच दरम्यान अजित पवार आणि धनंजय मुंडे यांची वाढती ताकद ही भाजपासाठी डोकेदुखी ठरतीये. बीडमध्ये राष्ट्रवादीचं जाळं घट्ट होत आहे आणि मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर जरांगे फॅक्टर सुद्धा या समीकरणात मोठी भूमिका बजावू शकतो. मराठा समाजात निर्माण झालेलं असंतोषाचं वातावरण भाजपाकडे वळवण्यासाठी पंकजा मुंडे सारखी नेते मंडळी पुन्हा सक्रिय केली जातात असंही राजकीय वर्तुळात बोललं जातं. भाजपाकडून सुरू असलेले मेगा प्रवेश हे केवळ संघटन वाढवण्याचं काम नाही तर मित्रपक्ष आणि विरोधकांच्या पायाखालचं गवत उपटण्याची रणनीती आहे. सोलापूर, रायगड, गेवराई सगळीकडेच भाजप स्थानिक स्तरावर मजबूत होत आहे आणि फडणवीस शाह यांची जोडी स्पष्ट सांगते, पुढच्या निवडणुका आम्ही स्वबळावर लढवणार. त्यामुळे बीडमध्ये बदामराव पंडितांचा प्रवेश हा फक्त एक जिल्हास्तरीय कार्यक्रम नाही तर या स्वबळाच्या राजकारणाचा भाग आहे. गेवराईत या प्रवेशामुळे आता राजकीय वातावरण अधिक तापणार हे नक्की आहे, कारण बदामराव पंडित आधीच विजयसिंह पंडितांवर गंभीर आरोप करतायत. ते पैसे देऊन आमदार झाले असं विधान करून त्यांनी थेट हल्ला चढवलाय. आता येणाऱ्या स्थानिक निवडणुकांमध्ये हा संघर्ष उघडपणे दिसेल आणि हीच लढत बीडमधल्या पुढच्या विधानसभा निवडणुकीची दिशा ठरवेल. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर क्षीरसागर घराणं आणि बीडमधल्या मराठा समाजाचं समीकरण सुद्धा दुर्लक्षित करता येणार नाही, कारण जर मराठा समाज भाजपाच्या बाजूला वळला तर राष्ट्रवादी आणि काँग्रेसचं समीकरण डळमळू शकतं. म्हणजेच बीड जिल्हा पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणात किंगमेकर ठरण्याची चिन्ह आहेत. पंकजा मुंडे यांच्यासाठी हा प्रवेश म्हणजे राजकीय ऑक्सिजन आहे. गेल्या काही काळापासून त्या कोपऱ्यात बसलेल्या होत्या, पण आता त्या परत मैदानात उतरल्यात आणि थेट सत्तेसाठी तयारी सुरू केली आहे. त्याचवेळी अजित पवारांच्या गोटात संभ्रम आहे, कारण बीडमध्ये त्यांची पकड वाढत असताना भाजपानं त्यांच्याच गोटातले नेते खेचून घेतलेत. त्यामुळे महायुतीत आतून तणाव वाढणार हे निश्चित आहे. आता पाहायचं हेच की बदामराव पंडितांचा प्रवेश फक्त पंकजा मुंडे यांच्यासाठी लोकल बूस्ट ठरणार का, की यामागे भाजपाचा मोठा राजकीय डाव आहे ज्यातून राष्ट्रवादीला आणि अजित पवारांना थेट टार्गेट केलं जात आहे.
कारण भाजपाचं सूत्र स्पष्ट आहे, पुढच्या निवडणुकांपूर्वी प्रत्येक जिल्ह्यात स्वतःचं वर्चस्व निर्माण करायचं आणि मित्र पक्षांनाही नियंत्रित ठेवायचं. बीडचं राजकारण आता एका नव्या टप्प्यावर आलंय. इथं प्रत्येक चाल महाराष्ट्राच्या भविष्यातील सत्ता संतुलन ठरवेल, कारण राजकारणात कोणी कायम विरोधक नसतो आणि कोणी कायम मित्रही नसतो. फक्त चाल आणि वेळ योग्य असली की गेम बदलतोच आणि सध्या तो गेम बीडमध्ये जोरात सुरू आहे. तुम्हाला काय वाटतं, ही सगळी चाल गेल्या काही महिन्यांपासून आखली जात होती का? आणि या सगळ्याच्या शेवटी कोण वरचढ ठरणार, अजित पवार की पंकजा मुंडे? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.